अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता गौरी गणपती आलेले आहेत, त्यासाठी बरंच नवीन स्टॉक आलेला आहे. 2-4 वस्तू आलेल्या आहेत आणि एकापेक्षा एक छान छान अशा वस्तू आहेत जे खूप रॉयल पण वाटणार आहेत तुमच्या देवघरामध्ये आणि तुमच्या देवघराचा लुक पण एकदम चेंज होऊन जाणार आहेत. त्याचबरोबर रांगोळ्यांचे जे फोम शीटवर रेडीमेड रांगोळी, प्रिंटेड रांगोळी आहे ती पण आपल्याकडे अवेलेबल आहे. तर सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर स्क्रीनवर मी सगळ्याची प्राईस देखील देणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ तुम्ही चुकवू नका, शेवटपर्यंत बघा नीट व्हिडिओ. आणि जी कोणती वस्तू तुम्हाला आवडली असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही पाठवू शकता. तर चला सुरू करूया आपल्या व्हिडिओला. हा बघा अष्टलक्ष्मी दिवा आहे, अँटिकमध्ये हा अखंड अष्टलक्ष्मी दिवा आहे आणि याची प्राईस तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर 1550 आहे. अखंड अष्टलक्ष्मी दिवा आहे आणि त्याच्यामध्ये छोटा दिवा पण आहे, तो मी पुढे दाखवेल. आणि याच्यामध्ये सोबत विक होल्डर तुम्हाला इथे दिसत असेल बघा आहे, तर हे विक होल्डर 120 रुपीजला आहे. हे पण प्युअर ब्रासमध्ये आहे आणि हा जो दिवा आहे तो अष्टलक्ष्मी दिवा अँटिकमध्ये आहे. तर 1550 अशी याची प्राईस आहे. खूप छान दिवा आहे, पूर्ण डिझाईन आहे बघा आणि खालून पण डिझाईन आहे इथे दिलेली आणि मागे लक्ष्मी आणि गजांत लक्ष्मी दिलेली आहे. त्यामध्येच हा अखंड लक्ष्मी दिवामध्येच हा आपला प्युअर ब्रासमध्ये पॉलिश केलेला आहे. प्युअर ब्रासचाच आहे, पॉलिश प्युअर ब्रास आहे, अँटिकमध्ये नाही आहे. हा अष्टलक्ष्मी दिवा आहे आणि समोर असे दोन मोर दिलेले आहेत आणि जेणेकरून हा ग्रँड लुक खूप येणार आहे दिवाला, एकदम मस्त लुक येणार आहे तुमच्या देवाऱ्यामध्ये. आणि मागून गजांत लक्ष्मी आणि लक्ष्मी आहे. हा बघा, हा तो छोटा अँटिकमध्ये छोटा दिवा आहे, मागे दोन गजांत लक्ष्मी आहेत, लक्ष्मी आहे आणि हा पण अष्टलक्ष्मी दिवा आहे अँटिकमध्ये, छोटा आहे 5 इंचचा. हा पण जवळजवळ तुम्हाला 4 ते 5 तास राहतो हा दिवा. याची पण प्राईस दिलेली आहे स्क्रीनवर. आणि हा आहे प्युअर ब्रासमध्ये छोटा अष्टलक्ष्मी दिवा, 520 रुपीज प्राईज आहे आणि विक होल्डर आपलं 120 आहे. जे कोण म्हणजे हे विक होल्डर असं आहे की ते सगळ्या दिव्यांमध्ये बसतं, छोटा असू दे मोठा दिवा असू दे. त्यानंतर हा प्युअर सिल्वर प्लेटेडमध्ये कॉईन आहे लक्ष्मीचा, मागे श्रीयंत्र आहे. त्यानंतर हा पण प्युअर सिल्वर प्लेटेडमध्ये दिवा आहे मस्त कमळाचा आणि मागे लक्ष्मी आहे. त्यानंतर हे बघा नवीन एक आपल्याकडे आलेलं आहे कापूर इन्फ्युजर म्हणून. तर याच्यामध्ये एक दिवा आहे छोटा आणि ह्याची ही जी मोठं बाउल दिलेलं आहे वर, त्यामध्ये आपण कापूर वगैरे टाकू शकतो, धूप वगैरे ठेवू शकतो किंवा कोणतं आपल्याकडे सेंटेड ऑइल वगैरे आहे असतं ते तुम्ही टाकू शकता पाण्यामध्ये मिक्स करून किंवा असंच टाकू शकता. तर मोठी वाटी आहे इथे बघू शकता तुम्ही. तर याची प्राईज आहे 460 रुपीज.
शिपिंग एक्स्ट्रा लागणार आहे सगळ्याला. अप टू 1 kg 80 rupees आहे विदिन महाराष्ट्र. ह्याच्यामध्ये तुम्ही मोठा दिवा तुमच्याकडे असेल थोडासा, तो पण तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. बरीच मोठी याची वाटी आहे, याच्यामध्ये धूप पण ठेवू शकता तुम्ही. तर असा हा धूप सॉरी कापूर इन्फ्युजर आहे. खूप छान सुगंध दरवळतो आपल्या पूर्ण देव्हाऱ्यामध्ये, त्याचबरोबर आपल्या पूर्ण घरामध्ये हा सुगंध दरवळतो. मी घरी स्वतः लावते, हा यूज केलेला आहे. त्यानंतर ही धूपदाणी नवीन एक आलेली आहे आपल्याकडे. वुडनचं हँडल आहे, गरम होण्याची शक्यता नाही आहे. गरम कधी कधी होतं ब्रास, त्यामुळे आपला हात भाजण्याची शक्यता असते, पण याच्यामुळे आपले हात सेफ राहतात. आणि ह्याची प्राईज आहे 580 रुपीज. आणि हा जो प्युअर ब्रासचा आहे, पूर्ण ब्रासमध्ये, याची प्राईज आहे 620 रुपीज. तर असे हे दोन धूपदाणी आपल्याकडे अवेलेबल आहेत. जी कोणती तुम्हाला आवडली असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन मला माझ्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता. त्यानंतर हे दिव्यांमध्ये मी आता दाखवते तुम्हाला. हा आहे देवदास दिवा, हा आहे 250 रुपयाला. तर याच्यामध्ये जोडी पण आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर हा आहे कमळ स्टँड दिवा, 350ला सिंगल, 650ला जोडी आहे. 50 रुपये कमी होतील जोडी तुम्ही घेतली तर. त्यानंतर हा फ्लॉवर दिवा आहे, ब्रास आणि कॉपर दोन्हीमध्ये आहे. 420 रुपये याची प्राईज असेल. खाली असं स्टँड दिलेलं आहे. छान आहे दिवा. 1.5 ते 2 तास जवळजवळ हा दिवा तेवत राहतो, एवढे ह्याची साईज आहे. तर तुम्ही देवारामध्ये ठेवू शकता, खूप छान वाटणार आहे आपल्या देवारामध्ये ठेवल्यानंतर. त्यानंतर हा फ्लॉवरमध्येच कमळाचा दिवा आहे. याचा दिवा थोडा मोठा आहे, 3-4 तास राहील एवढा आहे. 350 याची प्राईस आहे, स्क्रीनवर दिलेलीच आहे. आवडला तर स्क्रीनशॉट घेऊन स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करू शकता. त्यानंतर हा ॲपल दिवा आहे, 420ला जोडी आहे आणि 240ला एक आहे. आणि त्यानंतर इथे बघा, हा एक कुबेर स्टँड दिवा आहे, सिंगल 320ला आणि जोडी 600ला अवेलेबल आहे आपल्याकडे. जोडी घेतली तर 40 रुपये कमी होतात. त्यानंतर कुबेर स्टँड कासव कुबेर दिवा आहे, सॉरी हा 320ला सिंगल, 600ला जोडी आहे. त्यानंतर दिव्यामध्ये अजून एक दाखवते मी तुम्हाला इकडे. तर हा आहे कमळ दिवा, हॅवी आहे खूप वेटमध्ये, 390ला हा एक दिवा आहे आणि खूप हेवी आहे मस्त. आता गौरी गणपतीमध्ये डेकोरेशनसाठी तर खूपच छान आहेत हे दिवे, हेवी आहेत खूप, तुम्हाला दिसत असतील इथे. तर हे असे दिवे पण तुम्ही जोडी पण घेऊ शकता किंवा सिंगल पण घेऊ शकता. 390ला एक दिवा आहे आपल्याकडे अवेलेबल. हे सगळं स्टॉकमध्ये आता अवेलेबल आहे, लगेचच तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता. आणि त्यानंतर हळदी कुंकूची बरणी आहे, एक जोडी एक घेतली तर 150.
आणि त्यानंतर हे दुसरे कुंकूची बरणी आहे. हळदी कुंकूची बरणी खूप ग्रँड आणि एकदम वेगळं आहे, खूप अँटिकमध्ये आहे हे. तर आणि प्युअर ब्रासमध्ये आहे झाकण पण आणि पूर्ण हे बरणी पण. तर 220ला सिंगल आहे आणि 400ला जोडी, जोडी घेतली तर 400ला 40 रुपये कमी होणार आहेत. आणि आपली पूर्ण 3 बोटं मावतील एवढी ही बरणी आहे, त्यामुळे काहीच हरकत नाही आहे हळदी कुंकूला वापरण्यासाठी. आता गौरी गणपती येत आहेत तर हळदी कुंकूमध्ये वाण देण्यासाठी पण खूप छान ऑप्शन आहे हे. आणि मस्त असं लुक येणार आहे, खूप खूप ग्रँड पण वाटतं आहे, खूप छान पण वाटतं आहे. आपल्याला देताना पण छान वाटणार आहे आणि घेणाऱ्याला पण छान वाटणार आहे. आणि त्यानंतर इथे तुम्हाला नेक्स्ट दाखवते, हे गजांत लक्ष्मी खूप हेवी आहेत वेटमध्ये, 750ला जोडी आहे. आणि याच्यावर गणपतीचं चित्र म्हणजे गणपती बाप्पा आहेत, गणपतीचं चित्र आहे याच्यावर, खूप हेवी आहेत मस्त. आणि त्यानंतर इथे बघा हा छोटासा स्टूल आहे देवांना ठेवण्यासाठी, 320ला स्टूल आहे, प्युअर ब्रासमध्ये आहे. याच्यावर असा तुम्ही गडू पण ठेवू शकता किंवा मग नैवेद्य पण ठेवू शकता, छोटासा सेल बाउल वगैरे तर ते पण ठेवू शकता. त्यानंतर हे देवांना ठेवण्यासाठी पाट आहेत, हे दोन म्हणजे दोन देव ठेवू शकतो आपण एकत्र, तेवढा हा पाट आहे. 370ला मोठा आणि छोटा जो आहे तो 320 रुपयाला आहे. त्याच्यावर आपण एक देवाची मूर्ती ठेवू शकतो. हे जे मोठं आहे त्याच्यावर दोन मूर्त्या पण आपण इझिली सहज ठेवू शकतो. त्यानंतर हा गडू आहे बघा, पाणी ठेवण्यासाठी देवांसाठी, तर 370ला आहे हा गडू. आणि वाटी 120ला आहे. याच्यावर वेगळी वाटी भेटणार आहे तुम्हाला. वाट्या तर सध्या दाखवण्यासाठी नाही आहे, पण नैवेद्य ठेवण्यासाठी ज्या छोट्या छोट्या वाट्या असतात बघा, ती वाटी याच्यासोबत तुम्हाला भेटणार आहे 120ला. आणि गडू आहे प्युअर ब्रासमध्ये 370 रुपये. त्यानंतर इथे नेक्स्ट आहे आपल्याकडे हा बाउल आहे डिझाईनमध्ये, खूप हेवी आहे हा डिझाईनचा बाउल आहे, 420 रुपये. नैवेद्य दाखवण्यासाठी गणपती आता येत आहेत तर त्याच्यासाठी नैवेद्य दाखवण्यासाठी. त्यानंतर हा कमल बाउल आहे, याच्यामध्ये तुम्ही अन्नपूर्णा मातेला ठेवू शकता किंवा नैवेद्य दाखवू शकता. मल्टी यूज आपण मल्टी यूज करू शकतो या बाउलचा. तर आपण तांदळामध्ये अन्नपूर्णा माता ठेवतो, सगळ्यांना माहितीच असेल. तर ह्या बाउलमध्ये तांदूळ ठेवून अन्नपूर्णा माता ठेवायची असते. माझ्या देवाऱ्यामध्ये बऱ्याचशा लोकांनी जे माझे कंटिन्यू व्हिडिओज बघतात त्यांनी बघितलंच असेल. तर असं तुम्ही अन्नपूर्णा माता किंवा नैवेद्यासाठी हा बाउल यूज करू शकता. त्यानंतर हा नेक्स्ट डायमंड कट बाउल आहे नैवेद्य दाखवण्यासाठीच, तर हा 310ला आहे. मोठी साईज आहे ह्याची आणि हेवी आहे थोडा, म्हणजे असं चेपत वगैरे नाही. तर 310ला आहे हा बाउल. डायमंड कट आहे, इथून साईडून दिसत असेल, आतून पण डायमंड कट आहे, प्लेन नाही आहे बिलकुल पण हा. त्यानंतर हा मस्त असा मोठा बाउल आहे बघा, तर ह्याची प्राईज आहे 450 रुपये. तसंच हेवी आहे ह्या आणि खूप मोठा पण आहे. खूप भरपूर सारा नैवेद्य याच्यामध्ये बसणार आहे. शिरा असू दे, मग दूध साखर असू दे किंवा मखाणे वगैरे आपण ह्याच्यामध्ये देवीला दाखवू शकतो किंवा देवांना स्वामींना वगैरे नैवेद्य दाखवू शकतो आपण याच्यामध्ये. त्यानंतर ही स्टँड डिश आहे, 350ला एक डिश आहे. याच्यामध्ये पिकॉक डिझाईनची पण अवेलेबल असते माझ्याकडे, पण सध्या आता फक्त प्लेनमध्ये अवेलेबल आहे. ही पण खूप मुश्किलने भेटते, त्यामुळे खूप कमी स्टॉकमध्ये आहे ही स्टँड डिश. त्यानंतर हे घंगाळ आहे नैवेद्य दाखवण्यासाठी किंवा देवांना आंघोळ वगैरे घालण्यासाठी. 360 रुपये याची प्राईज आहे. आवडला असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲप नंबरवर पाठवू शकता. तर याच्यामध्ये पण तुम्ही नैवेद्य दाखवू शकता, देवांना आंघोळ घालू शकता किंवा मग अन्नपूर्णा माता जसं मी दाखवलं, मोठी मूर्ती असेल तर अन्नपूर्णा माता पण तुम्ही ह्याच्यामध्ये नक्कीच ठेवू शकता. त्यानंतर नेक्स्ट इथे एकार्ती आहे बघा, ही आहे 1030 रुपयाला. ही पण खूप हेवी आहे, खूप ग्रँड लुक देते आपल्या देवारामध्ये, खूप छान उठून दिसणार आहे एकदम. आणि ह्याला मागे 3 स्टँड आहेत बघा. खाली ठेवल्यानंतर असं काही फरशी वगैरे गरम होण्याची पण काही शक्यता नसते. तर अशी ही याचा लुक आहे बघा, खूप हेवीमध्ये आहे ही एकार्ती.
आपल्याला कुंचम पूजा करण्यासाठी ही प्लेट आलेली आहे नवीन. याच्यामध्ये डिझाईन आहे पूर्ण शंखचक्र गदा आहे. तर कुंचमसाठी खूप उत्कृष्ट अशी प्लेट आलेली आहे आपल्याकडे स्टॉकमध्ये, ही नवीन स्टॉकमध्ये आलेली आहे. त्याच्यानंतर ही दुसरी एक प्लेट आलेली आहे बघा, हँडल आहेत याला मस्तपैकी असं रॉयल लुक देत आहे. या हँडलमुळे या प्लेटला खरं तर शोभा आलेली आहे. मस्त अँटिकमध्ये असे हँडल आहेत, मस्त फुल आहे बघा आणि साईडने असे त्याला या वेलीसारखं दिलेलं आहे. तर 8 इंचची प्लेट आहे ही, बघू शकता तुम्ही. तर ही पण कुंचमच्या पूजेसाठी आपल्याला खूप छान अशी प्लेट आहे. त्याच्यानंतर ही तिसरी प्लेट आहे, ही 10 नंबर 10 इंचमध्ये आहे बघा, पानवेल ताट आहे हे. तर याला मस्त असं मधून ही याला पण डिझाईन दिलेली आहे. त्याच्यानंतर ही छोटी कापूर आरती, कर्पूर आरती आहे बघा. तर एवढं असं हे स्टॉकमध्ये आलेलं आहे. त्याच्यानंतर आता रांगोळ्या बघूया आपण. तर रांगोळीमध्ये हे फोम शीटवर रेडीमेड रांगोळी आहे. तुम्हाला रांगोळी काढायची वगैरे काहीच गरज नाही आहे. असं फक्त देवासमोर तुम्ही तुळशीसमोर ठेवू शकता, देवाऱ्यासमोर ठेवू शकता किंवा मग अजून कुठे दारात वगैरे हे तुम्ही असे लक्ष्मी मातेचे पावलं किंवा श्री हे किंवा हे ओम असं हे तुम्ही देवाऱ्यासमोर किंवा मग आपल्या ह्याच्यामध्ये उंबऱ्यावर वगैरे ठेवू शकता. तर हे याच्यामध्ये पण बरेच डिझाईन्स आहेत. तुम्ही जर मला व्हॉट्सॲप करा, तुम्हाला जर बघायचे असेल तर मी सगळे डिझाईन्स पाठवून देईल. तर असा हा नवीन स्टॉक आलेला आहे. ज्यांना कोणा जे कोण प्रोडक्ट्स आवडलेले आहेत ते स्क्रीनशॉट घेऊन माझ्या व्हॉट्सॲप नंबरवर, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता.